शिवाजी विद्यानिकेतनची राज्यस्तरीय इन्स्पायर स्पर्धेसाठी निवड. सह्याद्री एज्युकेशन सोसायटी अंबप संचालित छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल, पेठवडगाव या प्रशालेचा विद्यार्थी तन्मय राहुल साळुंके या विद्यार्थ्याने बनवलेल्या इझी मेंटेनन्स स्ट्रीट लॅम्प या उपकरणाची राज्यस्तरीय इन्स्पायर अवॉर्ड मानक स्पर्धेसाठी निवड झाली. विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय, भारत सरकार यांच्यामार्फत राबवल्या जाणाऱ्या इन्स्पायर अवॉर्ड मानक जिल्हास्तरीय स्पर्धा संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अतिग्रे येथे पार पडल्या. या जिल्हास्तरीय स्पर्धेत एकूण 147 उपकरणे सहभागी झाली होती. यातून केवळ 15 उपकरणांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. यामध्ये प्रशालेच्या तन्मय साळुंके या विद्यार्थ्याने बनवलेल्या उपकरणाची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. या विद्यार्थ्यास प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, सचिव सुवर्णा माने यांचे प्रोत्साहन, तर बी. ए. डोंगरे, सर्व विज्ञान विभाग शिक्षक, अटल लॅब शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मिलिटरी इन्स्ट्रक्टर राजेंद्र पाटील, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.